अगदी वाळलेला गवत तृण अग्नीमध्ये समरस झाले, म्हणजे वाळलेलं गवत अग्नीमध्ये जसं समरस होऊन जातं तसं हरीचं नाव घेतलं तरी काय होईल, तुमचं पाप जळून जाईल. अशा पद्धतीनं नामाचा महिमा माऊली इथं सांगतायत. पहिल्यांदा काय सांगितलं की तुमचं पाप रामकृष्ण हरी म्हटलं तरी पळून जाईल म्हणून सांगितलं. तर हे लोक काय म्हणाले की नुसतं पळून गेले, संपलं नाही. तर इथं माऊली सांगतायत हरी उच्चारणे अनंत राशी तप पापाचे कळप पळती पुढे. त्याच्या पुढे जाऊन सांगतात हरी उच्चारणे अनंत राशी तप खाना अनंत पापराशी जाती लयाची क्षणा मात्रे. म्हणजे हरीचा उच्चार जरी केला तरी पापाच्या राशी काय होती, जळून जातील. हे म्हणजे पापाच्या राशी जळून जातील, फक्त जळल्या तेही चालू ह्याच्यातल्या जळल्या. पाठीमागच्या जन्माचं पाप तुमचं तसंच आहे अजून. तुमचं पाप फक्त थोडंसं नाहीये, तुमचं पाप ढिगभर आहे, फक्त एक राशी जळाली. तर या ठिकाणी सेना महाराज काय म्हणतायत, घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील पापाचे. म्हणजे सेना महाराजांनी सांगितलं की विठोबाचं नाव तुम्ही घेतलं तर काय होईल, पर्वता एवढं सुद्धा पाप तुमचं जळून जाईल, असं सेना महाराज सांगतात. हे त्याच्या पुढचे चाणाक्ष लोक आहेत. हे काय म्हणाले, फक्त चालू जन्मातलं पर्वता एवढं पाप तुमचं जळालंय, पाठीमागच्या जन्माचं पाप तुमचं काय आहे तसंच राहील. तर तुकोबाराय या गाथेमध्ये सांगतायत, नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरी. मी आता ह्या अभंगासाठी निवडलेल्या पहिल्या ओवीच्या पहिल्या चरणावरती मी आलोय की तुकोबाराय यांनी काय सांगितलं, नाम संकीर्तन साधन पै सोपे. ह्या नामसाधने एवढं साधन, भक्तीचं साधन, देवापर्यंत पोचण्याचं साधन दुसरं कोणतंही नाही. आणि नामसंकीर्तन तुम्ही केलं, आता या हरिनाम अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे, हे नामसंकीर्तनच आहे. तुम्ही 7 दिवस जे करताय ते नामसंकीर्तन आहे. याचा फायदा तुमच्या गावाला होणार आहे, तुमच्या मंडळाला होणार आहे, म्हणजे वैयक्तिक जे जे करतायत त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्याचा आनंद मिळणार आहे. तो भक्तीचा मार्ग तुम्हाला देवापर्यंत घेऊन जाणार आहे. तुकोबारायांनी या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगितले, नाम संकीर्तन साधन पाय सोपे जळतील पापे जन्मांतरी. अहो जन्मांतरीची पापं सुद्धा तुमची ह्या नामसाधनेमध्ये जळून जाणार आहे. ठाईची बैसोनी करा एक चित्त अवघे अनंत. दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, एक ठिकाणी बसून जरी तुम्ही विठ्ठलाचं नामस्मरण केलं, त्याचं चिंतन केलं तरी तुम्हाला कुठं जायची गरज नाही. आपल्या सावता महाराज जे आहेत त्यांचं उदाहरण सांगतो. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यासळी पंढरी. सावता महाराज गेले का हो कुठं?
त्यांच्या शेतामध्ये बसूनच त्यांनी नामस्मरण केलं, ते कुठेही गेले नाही, तिथं बसूनच नामस्मरण केलं. त्यांना तिथं यश येत होतं त्यांच्या शेतामध्ये, तिथं त्यांना आनंद भेटत होता. आषाढी कार्तिकीला अवघ्या महाराष्ट्रातल्या सर्व संतांच्या दिंड्या, सगळ्या पालख्या पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला जातात. अगदी हजारो किलोमीटर पायी चालून ती आपली वारकरी मंडळी पंढरपूरमध्ये जाते. पण सावता महाराजांकडं, सावता महाराजांची दिंडी आपल्या पंढरपूरला येत नाही, कधीच आली नाही. आषाढी यात्रा झाल्यानंतर 15 दिवसानंतर जी छोटी एकादशी असते, त्या एकादशीच्या 2 दिवस आधी दशमीला नवमीला निघते पांडुरंगाची पालखी, पंढरपुरातून निघते, माझ्या गावामध्ये रोपळ्यामध्ये मुक्कामी असते. आणि एकादशीच्या दिवशी ती पालखी कुठं पोहोचते? आरणला पोहोचते. सावता माळ्यांची, संत शिरोमणी सावता महाराजांची तिथं काय आहे? संजीवन समाधी आहे. त्या संजीवन समाधीच्या ठिकाणी ती पालखी तिथं पोहोचते आणि पांडुरंग स्वतः आपल्या भक्ताला भेटायला गेले. सावता महाराजांनी काय केलं मग त्यांना भेटायला गेले तर? त्यांनी काही केलं नाही. ठाईची बैसोनी करा एक चित्त अवघे अनंत आळवावा, अशा पद्धतीची ध्यानधारणा, अशा पद्धतीची भक्ती, अशा पद्धतीची नामसाधना त्यांनी जोपासली. त्यामुळे साक्षात भगवान पांडुरंगाला त्यांच्या भेटीला कुठे यावं लागलंय? आरणला यावं लागलंय. आणि हे वास्तव आहे. आजही ती परंपरा आषाढी यात्रेनंतर येणारी 15 दिवसाची जी एकादशी आहे त्या दिवशी सावता महाराजांना भेटायला स्वतः पांडुरंग आरणला जातात. तर तिथं तुकोबारायांनी ह्या अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जे सांगितलं, ठाईची बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. तुम्हाला सुद्धा कुठं जायची काय गरज नाही, कुठं काशीला जायची गरज नाही. कुणीतरी सांगतं की तुम्हाला ग्रहदशा लागली आहे, तुम्हाला तुमच्या घरची कामं नीट होत नाही, पोराला नोकरी लागत नाही, पोराचं लग्न जुळलं नाही, पोरीचं लग्न होई नाही, पोरगं परीक्षेत पास होई नाही, बऱ्याच काही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. किंवा शेतीमध्ये आम्ही एवढा खर्च करतोय पण आमचं काही सक्सेसच होई नाही, आम्हाला तिथे यशच येई नाही, शेजाऱ्याचं मात्र जोरात चाललंय. आपण आपल्याला यश येई नाही म्हणून दुःखी नाही, त्याचं जोरात चाललंय म्हणून आपण परेशान. तर अशा पद्धतीच्या बऱ्याचशा अडचणी येतात. आणि मग आपण जातो कुठं? पंचांगवाल्याकडे. आणि पंचांगवाला काय करतो, त्याच्या जातीचं हित लक्षात ठेवून आपल्याला पिंडदान करायला सांगेल, आपल्याला नागबळी सांगेल, आपल्याला तिकडं नाशिकला जावा म्हणून सांगेल, काशीला जायला सांगेल. आणि हे लोक सांगतात, आपणही होय होय काका म्हणून ऐकतो, डोळे झाकून ते म्हणतात तसं करतो, तिथं जातो, आपलं गाव सांगतो, त्यांना घरी बसून तिथनं कमिशन यांच्या खात्यावर पडतं, हे आपल्याला कुणालाच माहित नाही.
संतांनी आपल्याला ते करायला सांगितलं नाही. संतांनी काय सांगितलंय? ठाईची बैसोनी करा एक चित्त अवघे अनंत आहे बाबा. पंढरपूरच्या पांडुरंगाचं एक ठिकाणी बसून तुम्ही चिंतन करा, तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये सुटका भेटणार आहे, तुमची कामं मार्गी लागणार आहे. संत मंडळी पुढे सांगतात की त्या आडमार्गाला जायची गरज नाही. हे एवढं लिहायचं, एवढं साहित्य तयार करायचं काय कारण आहे? त्या लोकांनी भक्तीचा मार्ग किचकट करून टाकला, त्याच्यामुळं संतांना हे एवढं साहित्य निर्माण करावं लागलं. आणि आता संतांनी जरी साहित्य निर्माण केलं तरी आपण वाचतोय कुठं? नाही वाचत. वाचलं तरी त्यातलं अनुसरण करतोय का काही? नाही करत. आपण त्या पंचांगवाल्यांचंच ऐकतोय, ते जे सांगतात तीच पूर्व दिशा. तर ते काही करायची गरज नाही, हे संत मंडळी सांगतायत. तुकोबाराय पुढच्या चरणामध्ये, या अभंगाच्या पुढच्या चरणामध्ये सांगतात, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. आपल्याला ह्या संत मंडळींनी कोणता मंत्र दिलाय वारकरी संप्रदायाला, या भागवत धर्मातल्या अनुयायांना कोणता मंत्र दिलाय? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हा मंत्र आपल्याला दिलाय. आपल्याला हा मंत्र दिला असताना सगळ्यांना समतेनं वागवणारा हा वारकरी संप्रदाय. दिंडीमध्ये आता सगळे जाऊन आलेले, पाहिली दिंडी. दिंडीमध्ये असतोय का हो भेदभाव? तिथं जाती धर्म पाळला जातो का? अमुक जातीचा आहे तू या दिंडीमध्ये सामील व्हायचं नाही असं कधी कोण म्हटलंय का? नाही ना. तिथं समतेचा विचार आहे, तिथं माझ्या माऊलीचा विचार आहे, तिथं माझ्या तुकोबारायांचा विचार आहे, तिथं माझ्या पांडुरंगाचा विचार आहे. आणि तो विचार आम्हाला समता शिकवतो. आम्ही तिथं पांडुरंगाच्या समोर सगळे काय आहोत? समान आहोत. आम्हाला काय मंत्र दिला या संत मंडळींनी? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. आम्हाला रामकृष्ण हरी हा मंत्र दिला असताना की आपल्या समाजातली काही धूर्त मंडळी आहेत, ते आम्हाला थोडासा वेगळा मंत्र देत आहेत. तर कोणता मंत्र देत आहेत ते? समाजामध्ये जय श्रीराम हा नारा देत आहेत. आजही माझे आजोबा, माझे वडील, ही वडीलधारी मंडळी गावामध्ये एकमेकाला रामराम करतात हो. करतात ना रामराम? आमच्या मनामध्ये राम आहे, आमच्या हृदयामध्ये राम आहे, आमच्या हिंदू धर्माचा आराध्य दैवत राम आहे. हे असताना जय श्रीराम हे आम्हाला शिकवलं जातं. आणि त्या जय श्रीरामच्या आडून काय केलं जातं? एका ठराविक धर्मावरती दहशत निर्माण करायला शिकवले जाते. समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणारी ही जी मंडळी आहे ही आपण ओळखली पाहिजे. आमच्याकडे रामकृष्ण हरी विठ्ठल केशव हा मंत्र ऑलरेडी आहे. आम्ही आमच्या नातेवाईकाला, पाहुण्या रावळ्यांना रामराम करतो. आमच्या त्या अभिवादनामधून रामाचं आमच्या मुखातून वारंवार राम येतोय, आमच्या मनामध्ये राम आहे, आमच्या हृदयामध्ये राम आहे, तरी सुद्धा तुम्ही जय श्रीराम का शिकवताय वेगळं? राम आमचाच आहे, आम्हाला त्याचा गर्व आहे, तरी पण फक्त जय श्रीराम नका म्हणायला सांगू. आम्ही रामकृष्ण हरी म्हणणारी माणसं आहे, आम्ही रामराम म्हणणारी माणसं आहे. तुम्ही धर्मद्वेष शिकवू नका, समाजामध्ये फूट पाडू नका, हे आमच्या संतांच्या समतेचा विचारापासून आम्हाला परावृत्त करू नका. तर अशा पद्धतीने आपण विचार केला पाहिजे आणि ते समाजामध्ये एकमेकांना सांगितलंही पाहिजे. ज्यांना कळतं त्यांनी सांगितलं पाहिजे, ज्यांना कळत नाही त्यांचा दोषच नाही. ही वारकरी मंडळी, ही भक्त मंडळी सर्वसामान्य घरातले साधी भोळी लोक आहेत आमची, त्यांना समाजामध्ये फूट पाडणाऱ्या गोष्टी नाही शिकवल्या पाहिजे. ज्यांना कळतंय त्यांनी ते ओळखलं पाहिजे आणि त्यांचे ते मनसुबे बाजूला केले पाहिजे. ठराविक एका वर्गाचं वर्चस्व आपल्यावरती निर्माण करण्यासाठी हे असं जर काही चालत असेल तर वारकरी मंडळींनी ते सहन केलं नाही पाहिजे. पुढच्या चरणामध्ये तुकोबाराय आपल्याला सांगतात. आता काय सांगितलं? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, याविना आणि असता साधन वाहतसे आन विठोबाचे. तुकोबाराया आपल्याला शपथ घेऊन सांगतात. कुणाची शपथ घेत आहेत? अगदी विठ्ठलाची शपथ घेत आहेत. आषाढी कार्तिकीला हजारो किलोमीटर चालणारा हा माझा वारकरी पंढरपूरला जात असतो, पायाला फोड येतात, तरी सुद्धा त्याच्या मनामध्ये फक्त विठ्ठलाची आस असते, समोर फक्त विठ्ठल असतो आणि त्या पांडुरंगाचं ध्यान करून, चिंतन करून तो डोळे झाकतो, झोप होते, पुन्हा तो फ्रेश असतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा 15-20 किलोमीटर तो चालत असतो. त्याच्या डोळ्यासमोर काय असतो? फक्त पांडुरंग असतो. त्या पांडुरंगाची आण म्हणजे त्या पांडुरंगाची शपथ कोण वाहताय? साक्षात तुकोबाराया या चरणामध्ये सांगतायत की मी शपथ घेऊन सांगतो, ह्याच्यापेक्षा वेगळं कोणतं साधन नाही. कोणतं साधन सांगितलं त्यांनी? नामसंकीर्तनाचं साधन सांगितलं. तुम्ही नामस्मरण करा, कुणाचं करा? त्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं नामस्मरण करा, एवढं सांगितलं. ह्याच्यापेक्षा वेगळं तुम्ही सत्यनारायणांना काय घालून कुठली पूजा करू नका, कुठलं काही म्हणजे जिथं दक्षिणा द्यावा लागेल असं कोणताही भक्तीचा मार्ग तुम्ही त्याच्यात गुंतू नका. कोणीतरी सांगेल की बाबा तुम्ही ह्या पंचांगावर तुम्ही जेवढे पैसे ठेवाल, 11 रुपये ठेवाल, 21 ठेवाल, 51 ठेवाल, 101 रुपया ठेवाल, तेव्हा तो जो कोणी काका असेल, जेवढे तुम्ही दक्षिणा ठेवाल त्याच्या ह्याच्यामध्ये तुमचं भविष्य सांगत असेल, तर हे असल्या आडमार्गाला जाऊ नका. हे आम्हाला कोणी 350 वर्षापूर्वी माझ्या छत्रपती शिवरायांचे जे गुरु आहेत, कोण आहेत छत्रपती शिवरायांचे गुरु? तुकोबाराय हे छत्रपती शिवरायांचे गुरु आहेत. त्याच्या नोंदी सापडतात तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये. साक्षात तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये शिवाजी महाराज बसल्याच्या नोंदी सापडतात. मग आध्यात्मिक गुरु कोण आहेत माझ्या शिवाजी महाराजांचे? माझ्या शिवरायांचे आध्यात्मिक गुरु तुकोबाराय आहेत. आणि त्यांनी विठोबाची शपथ घेऊन आम्हाला सांगितले. काय सांगितलं? ह्याच्यापेक्षा वेगळा मार्ग कोणताही नाही.
देवापर्यंत पोहोचण्याचा हा भक्तीचा मार्ग ह्याच्यापेक्षा वेगळा कोणता नाही. नामस्मरण करा, तुम्ही एका ठिकाणी बसून विठ्ठलाचं नाम ध्यानधारणा करा, हे खूप आहे. पुढे जाऊन तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेतो येतो. म्हणजे जो शहाणा आहे, हे सगळं सोपं आहे. नामस्मरणाची साधना, देवाची भक्ती करण्याचा हे जे मार्ग आहे ह्याच्यापेक्षा सोपा मार्ग दुसरा कुठला नाही. मग हा सोपा मार्ग कोण घेऊ शकतोय? जो शहाणा आहे, ज्याला कळतंय. हे संत साहित्य, हे तुकोबारायाचं सांगणं, माऊलींचं सांगणं, संत सेना महाराज असतील त्यांचं सांगणं, संत सावता महाराजांचं सांगणं, हे जे सांगणं आहे, हे जे काही निरोप आहे ते कुणाला कळतंय? शहाण्या माणसाला कळतंय. नाहीतर मग बाकीचं गबाळ आहे, तुम्ही बघताय, ते भक्ती वेगळ्या पद्धतीने करतात, ते काही सवर्ण लोकांचं ऐकतात आणि ते जे सांगतायत ते करतात. अशा पद्धतीचं चुकीचे भक्ती मार्ग सोडून संत मंडळींनी ज्यांनी सांगितलेला भक्ती मार्ग जो अनुसरण करतोय त्याच्यासाठी ही शेवटची ओवी आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेतोय. हा भक्तीचा मार्ग कोण घेऊ शकतोय? जो शहाणा आहे, त्याला कळतंय. विठ्ठलाचं नामस्मरण करायचा संतांनी सांगितलेला मार्ग, जो शहाणा आहे समाजामध्ये समजदार माणूस, तो तिकडे येतोय. नाहीतर मग बाकीचे तुम्ही बघतायच काय करतायत ते, गुरफटून गेलेले आहेत त्यातल्या त्यात, त्यांच्या त्यांच्या समस्यामध्ये, त्यांच्या त्यांच्या घरगुती अडचणीमध्ये ते अडकलेले आणि त्यातून ते बाहेर पडू शकत नाहीत. आणि मग ते जात आहेत कुठं? आडमार्गाला जात आहेत. नको तेवढा पैसा तिथे खर्च करतायत, तरी पण मार्गी लागत नाहीत काम. आणि हा माझा वारकरी आहे, ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे, जो पंढरपूरची वारी करतोय, त्याची सहजासहजी कामं होत आहेत, हो होत आहेत ना, कारण तो समाधानी आहे, तो अपेक्षा करत नाही, तो दुसऱ्याचा द्वेष करत नाही, तो कुणाची निंदा करत नाही. जे द्वेष करतायत त्यांची आजची परिस्थिती अशी आहे की दुसऱ्याचं चांगलं झालंय म्हणून ह्याला वाईट वाटतं. सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे, ह्याची प्रगती होत नाही ह्याचं त्याला दुःख नाही. त्याला दुःख कशाचं आहे? शेजाऱ्याचं लय चांगलं चाललं, त्याचं कसं बंद पडलं, ह्याची काळजी आहे. अरे तुझं बघ ना बाबा, तुझं काय चाललंय तू बघ ना, तुझ्या घरचं, तुझा मुलगा पास होत नाही परीक्षेत, तू त्याच्या अभ्यासावर लक्ष दे, त्याला चांगली ट्युशन लाव, तू त्याचा अभ्यास घे. तुझ्या मुलीचं लग्न जमत नाही, तू बघ ना, तू स्वतः बघ ना, पाहुणे रावळे तू बघितले पाहिजे, त्यांच्यासमोर तू मागा लागला पाहिजे, त्यांच्यासमोर विनम्रतेनं पेश आला पाहिजे. तू म्हणणार मी वाकणारच नाही, अरे तू वाकणार नाही तर कसं सोयरे तुझ्या घरी येतील?
तुझ्या मुलाला स्थळं आली, तू म्हणतोय की नाही बाबा ते असली नाही करायचे आम्हाला. एक दोन स्थळं माघारी गेली, पाहुणं रवळं कटाळलं, पुन्हा कोण आणणार आहे तुमच्या घरी स्थळं? तिथं विनम्रतेनं गेलं पाहिजे. माझ्या वारकऱ्यांच्या अंगामध्ये विनम्रता आहे. पंढरीचे लोक नाही अभिमान पाया पडती जन एकमेका. आम्ही सगळ्यांना काय करतोय, हात जोडतोय, आम्हाला अभिमानच नाही, का तर आम्ही विष्णुदास आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचे पायीक आहोत. आमची कामं सहजासहजी मार्गी लागतात. आमचं ह्याचं कारणच हेच आहे की आम्ही विनम्र आहोत. आम्हाला संतांनी समतेचा मार्ग दिलाय, आम्ही सगळ्यांना समान धरतोय, आमच्याकडे गर्व नाही, आमच्याकडे अहंकार नाही, त्यामुळे आमची कामं मार्गी लागतात. तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, का तुमची कामं मार्ग लागत नाही? तुमचं दुःखात असण्याचं कारणच हे आहे की तुम्ही दुसऱ्याची ईर्ष्या करताय, तुम्ही दुसऱ्याचा द्वेष करताय. ते तुम्ही काय केलं पाहिजे, पहिल्यांदा काढून टाकलं पाहिजे. तो तुमचा दुर्गुण आहे, तो तुम्ही सोडला पाहिजे, तो तुम्ही त्यागला पाहिजे. तेव्हा कुठंतरी त्यातून तुमच्या संकटांमधून मार्ग निघतील. त्याची कंपनी चांगली चांगली चालली आहे म्हणून तुम्हाला दुःख वाटायचं काय कारण नाही. तुम्ही तशा पद्धतीने प्रयत्न करा, तुम्ही कंपनी सुरू करा, तुम्ही उद्योगधंदे करा, त्याच्यामध्ये काय होईल, तुम्हालाही यश येईल. पण तुमचं काय, तुम्ही दुसऱ्याचा द्वेष करण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवताय, त्याच्यामुळे तुमची प्रगती नाही. कसं तुम्हाला देव पावणार आहे मग? कितीही तुम्ही भोजनावळी उठवल्या, कितीही यज्ञ याग केले, वरवरनं तुम्ही कितीही नागबळी दिले, तुम्ही नाशिकला गेला, तुम्ही काशी केली, तिकडे वाराणसी केली, काय उपयोग आहे हो त्याचा? तिकडे काशीला गेला 15 दिवस तिकडंच अडकला, तिकडं दोन सुनाची भांडणं लागली, घर फुटलं. वास्तव परिस्थिती बऱ्याच जणांच्या बाबतीत असं झालेलं आहे. तुम्ही तिकडे जाण्यापेक्षा एक ठिकाणी बसा, देवाचं नामस्मरण करा, घरामध्ये सामोपचाराचं वातावरण ठेवा, कुणाच्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवायचा प्रयत्न करा, ज्याचं चुकतंय त्याला समजुतीनं सांगा, ज्याचं चुकत नाही त्याची पाठराखण करा. पण आपलं होतं काय, ज्याचं चुकतंय तो नम्र असतो, त्यालाच आपण धोपाट्या घालतो. मग कसं टिकल तुमचं घर एकत्र? नाही टिकणार ना. नवीन आलेल्या सुना असतात घरामध्ये, आपल्या मुलीसारख्या धरलं तर काय होईल, घर टिकल. पण ती असंच करते तसंच करते, हेच जर आपल्या सासरे जर लागले करायला, ते परक्याचं लेकरू आपल्या घरात आले, वर्षभर तिला आपल्या घरामध्ये मिसळायला जातो, आणि मिसळायला जात असताना आपण जर घरातल्या माणसांनी समजूतदारीनं नाही घेतलं तर काय होईल, ती जाईल ना निघून माघारी जाईल ना, आणि मग ते वादन सुरू होतात. बऱ्याचशा केसेस कोर्टात आहेत सध्या. खूप मोठा म्हणजे आपल्या समाजामध्ये हा खूप मोठा एक इश्यू आहे. वर्षभरामध्ये होणाऱ्या लग्नांपैकी 100तल्या 30-40 केसेस कोर्टात आहेत, 20-25 केसेस कोर्टात गेल्या नाहीत, इज्जतीसाठी गेलेले नाहीत. म्हणजे 50% असे कुटुंब आहेत, एक तर लग्न होत नाही, झाली तर 50.
ह्या गोष्टींचं निराकरण कधी होऊ?
शकतं? आपण आपला अहंकार सोडून, आपला अहंकार सोडावा लागेल. आपल्या घरामध्ये येणाऱ्या त्या सुनेला आपल्या मुलीसारखं आपल्याला धरावं लागेल. आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी गेली आहे ना, तेव्हा मग आपल्या काय अपेक्षा असतात की त्या घरामध्ये माझ्या मुलीला त्यांच्या मुलीसारखं त्यांनी वागवलं पाहिजे. ह्या जशा आपल्या अपेक्षा असतात, तशा अपेक्षा आपण जेव्हा त्या पद्धतीनं आपण सुनेकडे बघू, त्या पद्धतीनं आपण जावयाकडे बघू, तर ते कुटुंब, तो परिवार, तो ते नवदाम्पत्य काय होईल, व्यवस्थित पुढं संसार करेल. नाहीतर मग जर आपल्या मुलीला आपण म्हणालो नाही नाही तू ये माघारी बघू आम्ही काय करायचं ते करतो, तर त्या परिवाराचं काय होईल, त्या परिवाराला अडचणी येतील आणि त्या परिवाराच्या अडचणी इनडायरेक्टली अप्रत्यक्षरित्या तो वरती बसलेला आहे ना, तो तुमच्या परिवारामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये आणून ठेवल्याशिवाय राहणार नाही. तर सुनेला जसं आपण लेकीसारखं धरू तसंच लेकीला पण, म्हणजे लेकीला जसं आपल्या लेकीला जसं आपल्याला वाटतं की अशा पद्धतीनं लेकीप्रमाणे तिथं वागवावं, तसं आपण आपल्या घरामध्ये सुद्धा सुनेच्या बाबतीत तसं वागलं तर बऱ्याच प्रमाणात अडचणी आलेचे प्रश्न कमी होतील. तुम्हाला हे सांगण्यामागचं कारण मी सांगतो. माझ्यासमोर जी बसलेली प्रवचन ऐकायला बसलेली मंडळी आहे ना, ती माझ्या चुलत्यांसारखी आहे, माझ्या मावशांसारखी मंडळी बसलेली, त्यामुळं मी हा विषय इथे घेतला. खरं तर आपण तुकाराम महाराजांच्या गाथेतल्या अभंगातल्या समतेवरती बोलत होतो. वारकरी संप्रदायामध्ये समानता, समता या विषयावरती बोलत असताना पुढे जाऊन मी सांगतो, आपल्या 12व्या शतकामध्ये नामदेव महाराजांनी नामदेव गाथा तयार केली. तो संत तो वारकरी संप्रदायाचा बंधुत्वाचा विचार, तो समतेचा विचार. तिथंपासून ते अगदी तुकाराम महाराजांपर्यंत, नामदेवे रचना पाया तुका झाला ते कळस, ते तुकोबारायांपर्यंत, हा तुकोबारायांचा गाथा ज्याच्यामध्ये समतेचा बंधुत्वाचा विचार दिलेला आम्हाला सांगितलेला. हा विचार आपण अभ्यासत असताना आता वर्तमानामध्ये मी येतो. वर्तमानामध्ये आपण संविधानावरती देशाचं हे चालतं, त्या संविधानामध्ये मला हा बंधुत्वाचा, हा समतेचा विचार दिसून येतो. संविधानामध्ये जी प्रस्तावना आहे त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष. इथं काय सांगितलं, धर्मनिरपेक्षमध्ये म्हणजे आम्ही वेगवेगळ्या जरी धर्माचा असलं तरी सगळं काय आहे, समान आहे भारत देशामध्ये. धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना. आपण जी देवाची भक्ती करतोय ते उपासना, उपासना यांचे स्वातंत्र्य. आता ह्या वर्तमानामध्ये 1950 पासून हे उपासना करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला कुणी दिलंय?
त्या संविधानानं आपल्याला ते स्वातंत्र्य दिलंय. म्हणजे हा संतांचा आतापर्यंत मी सांगितलेला विचार कशात आलेला आहे? संत साहित्य हे संविधानामध्ये आपल्याला दिसायला लागलं. दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. अशा पद्धतीची प्रतिज्ञा संसदेमध्ये 1949
ला आपल्या भारताच्या सगळ्या जेवढे काही इथून खासदार निवडून गेले होते संविधान सभेमध्ये, त्यांनी ही प्रतिज्ञा घेऊन काय केलं, ते संविधान भारत देशामध्ये लागू केलं. आणि त्या संविधानामध्ये माझा हा संत विचार आलेला आहे. संविधानामध्ये हे संत साहित्यातलं काय काय आले, बंधुता आले, उपासनेचं स्वातंत्र्य आले. आपण जी वेगवेगळ्या धर्माची वेगवेगळ्या देवदेवतांची भक्ती करतो त्याचं स्वातंत्र्य कोणी दिलंय आपल्याला? आता संविधानानं दिले. आणि त्या संविधानामध्ये हे संत साहित्याचे विचार प्रवर्धित झालेले आपल्याला इथं दिसत आहेत. आपल्याला स्वातंत्र्य अजून कशाचं दिले? अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले. आज जे काही मी तुमच्यासमोर बोलतोय हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यातनंच बोलतोय. ह्या संविधानामध्ये, ह्या राज्यघटनेमध्ये कलम 19 मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य लिहिलेलं आहे. त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये काय केलंय की आपल्याला आपले विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य कुणी दिले? संविधानानं दिले. देशामध्ये कुठंही फिरण्याचं स्वातंत्र्य आपल्याला कोणी दिले? कलम 19 न दिले. आपले विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य कलम 19 न दिले. हे संत साहित्य सांगण्याचं स्वातंत्र्य कोणी दिले? संविधानानं दिले. नाहीतर मी तुमच्यासमोर बोलू शकलो असतो का? नसतो बोलू शकलो. चला, वेळेचं बंधन येत आहे, मी माझं प्रवचन आटोपतो घेतोय. या ठिकाणी ही प्रवचन रूपी सेवा आपलं ग्रामदैवत शंभू महादेवाच्या चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी ही प्रवचन रूपी सेवा अर्पण करीत असताना फोडिले भंडार धन्याचा हा माल. हे ज्ञानरूपी भांडार कुणाचा आहे? पंढरपूरच्या पांडुरंगाचा आहे. हे संत साहित्याचं हे जे भांडार आहे हे फोडले. फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तव हमाल भारव आहे. मी कोण आहे? हमाल. हे संत साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम एक हमाल मी हमाल हे संत साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचेल. ह्या भांडाराचा मालक पंढरपूरच्या पांडुरंग, तो पंढरपूरच्या वाळवंटामध्ये विटेवरती उभा आहे, कटेवरती हात ठेवून. त्या भांडारातलं हे संत साहित्य, हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं या हमालानं काम केलंय. ही प्रवचन रूपी सेवा करत असताना जर काय चुकलं असेल, कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील, तर मी या ठिकाणी सगळ्यांची माफी मागतो, क्षमा मागतो. आणि आपला एक छोटा भाऊ, आपला बंधू, आपल्याच एक सखा सोबती असं समजून या ठिकाणी मला माफ करावं अशी मी विनंती करतो. मला कुणाच्या भावना दुखवायचा काही अधिकार नव्हता, तरीही चुकून दुखावल्या गेल्या असतील तर माफी असावी असं बोलतो. आणि या ठिकाणी ही प्रवचन रूपी सेवा ग्रामदैवत शंभू महादेवाच्या चरणी अर्पण करतो आणि थांबतो. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.